नवी मुंबईतील तुर्भे येथील एका घराला आग लागली तेव्हा घरामध्ये कोणीही नसल्यानं जीवितहानी टळली. अग्निशमन दलाच्या टीमला आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये सध्या यश आलंय.
करण्यात आला.
ही हा, ही आज आग आग लागली होती ती साधारण आम्हाला सहा वाजून पन्नास मिनिटांनी फायर ब्रिगेडला कॉल आला होता. कॉल आल्यानंतर घटनास्थळी आम्ही लगेच फायर इंजिन रवाना केली. त्याच्यानंतर वॉटर बाउजर आणि तसेच पंधरा ते वीस कर्मचारी आपले कॉलवर काम करत होते.
कशाचा कारखाना होता तो?
आणि ते घटनास्थळी मोठ्या प्रमाणात स्टोअरचं सामान होतं, म्हणजे ग्रोसरी, स्पेअर पार्ट्स आणि इतर स्नॅक्सचं तेल वगैरे भरपूर सामान होतं. त्यामुळे आम्हाला कॉलवर काम करताना अडचणी येत होत्या, परंतु परंतु तरीसुद्धा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी वे- वेळीच सर्व प्र- प्रसंगावधान दाखवून आग कंट्रोलमध्ये आणली.
जेव्हा दमकलची टीम तिथे आली अग्निशमनची, तेव्हा आतमध्ये कोणी होता का, अडकला होता का?
न. नाही, जेव्हा दमकलचे लोक आले तेव्हा पूर्ण बिल्डिंग इव्हॅक्युएट झाली होती, तर कोणत्याही प्रकारची माणसं वगैरे कोणी नव्हती.
तुमचं नाव सर?
माझं नाव रोहन कोकाटे, केंद्राधिकारी वाशी.